आज श्रीराम जन्मोत्सव आणि भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनाचे औचित्य साधून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 8 मधील सोमेश्वर कॉलनी रामानंद नगर येथील श्रीराम मंदिरातील नूतन सभा मंडपाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आणि या सोहळ्याचे उद्घाटन आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. आणि यावेळी प्रथम सभामंडपाच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले आणि फीत कापून सभामंडपाचं लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात आमदार सीमाताई हिरे, महेश हिरे यांच्या हस्ते टाळ हाती घेऊन श्रीराम भजन चिंतनाने झाली आणि त्यानंतर विधिवत पूजन अर्चन करत भक्तिपूर्ण वातावरणात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याप्रसंगी आरती कार्यक्रमात मान्यवरांसोबत अनेक नागरिकांनी सहभाग घेतला. महिलांच्या वतीनं आमदार सीमाताई हिरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला आणि यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. आणि या लोकार्पण कार्यक्रमानिमित्त माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे यांनी शुभेच्छा दिल्या. आमदार सीमाताई हिरे यांनी प्रभाग क्रमांक 8मध्ये केलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेतला आणि श्रीराम जन्मोत्सवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा व्यक्त केल्या. तर भाजप पदाधिकारी तथा ॲडव्होकेट महेंद्र शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
सर्वांना रामनवमीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. इथे सगळ्या रामभक्तांना हा द्विगुणित करणारा आनंदोत्सव आहे रामानंद नगरमध्ये, कारण की का आपल्या पश्चिम विधानसभेच्या दमदार आमदार माननीय सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून मंदिराचा सभामंडपाचा आज लोकार्पण सोहळा इथे आयोजित केला आहे. की आपण किती पुण्यवान आत्मा आहोत का आपण इथे जन्म घेतलेला आहोत. तर मी प्रभू रामचंद्राच्या यावेळी प्रसंगी इथे एवढीच प्रार्थना करेन, इथे सर्व जमलेल्यांना छान आरोग्य, सुखसंपत्ती, ऐश्वर लाभो आणि येत्या काळामध्ये लोकप्रतिनिधींना पुन्हा तुमच्या सेवेची संधी मिळो, अशी सर्व मिळून आपण जनतेने प्रभू रामचंद्रचरणी प्रार्थना करूया. बोलो सियावर रामचंद्र की जय. श्रीराम. धन्यवाद.
सगळ्या माझ्या भगिनी, नुकतंच 12 वाजता श्रीराम जन्म इथे खूप उत्साहात संपन्न झाला आणि आपण सगळ्यांनी अतिशय जल्लोषात इथे रामनवमी साजरी केलेली आहे. आपल्या सगळ्यांचा आदर्श राजा, आदर्श वडील, आदर्श मुलगा, आदर्श पती अशा अनेक गुणवैशिष्ट्य श्रीरामाचे सांगता येतील. त्यामुळे या परिसरात अनेक वर्षापासून श्रीराम मंदिर हे अस्तित्वात होतं, परंतु इथे काही कालांतराने त्यांनी शंकराचं आणि महादेवाची सुद्धा स्थापना केली आणि मोठ्या संख्येने इथे सगळ्या या महिला असतील, बंधू असतील, हे पूजेसाठी येत असतात. इथे येत असताना त्यांना सभामंडपाची नितांत आवश्यकता होती. आताच आपण प्रस्तावनेमध्ये ऐकलं की 12 वर्षापासून त्यांना सभामंडपाची आवश्यकता होती आणि 12 वर्षाचा वनवास हा त्यांचा आता संपलेला आहे. जवळपास 30 लाख निधी देऊन आज इथे अतिशय सुंदर असा भव्य सभामंडप आपण इथे साकारलेला आहे आणि इथे विविध कार्यक्रम त्यांना या सभामंडपात करता येणार आहेत. मग धार्मिक कार्यक्रम असतील, काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, कुठलेही या परिसरातील, या कॉलनीतील कार्यक्रम आजपासून सर्वांना हा सभामंडप खुला झालेला आहे. आपण बघतो की अतिशय या पाईपलाईन रोडला, या वस्तीत, या मंदिराला खरं तर अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. आणि मला आठवतं की आपण अगदी संध्याकाळच्या वेळेला इथे आलेलो होतो आणि आपल्या या परिसरातल्या नागरिकांनी सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की आपण इथे दर्शनाला आलेले आहात, तर आम्हाला पुढच्या रामनवमीपर्यंत इथे सभामंडप तयार करून द्या. आणि आपल्या सगळ्यांच्या मागणीनुसार आज हा सभामंडप तयार झालेला आहे. मी खरं तर खूप मला आनंद होतोय की आज या रामनवमीच्या योगावर याचं लोकार्पण होत आहे. त्या 3 ते 4 दिवसापासून आपल्या सातपूर विभागात आपण अनेक ठिकाणी लोकार्पण असेल, भूमिपूजन असेल, हे खूप उत्साहात संपन्न होत आहे. मागच्या 10 वर्षाच्या काळात आपण सगळ्यांनी खूप मोठी साथ, खूप मोठं सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळे पुढील 5 वर्षात सुद्धा आपल्या या भागातले जे काय कामं असतील ते निश्चितपणे आम्ही सर्वजण मिळून पूर्ण करणार आहोत. आम्ही प्रचार करत असताना पाईपलाईन रोडला विशेषतः महेंद्र शिंदे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, आम्ही सगळ्यांनी या परिसरात फिरत असताना ज्या काय आमच्या समोर प्रश्न आले, महेंद्र अण्णांच्या मार्फत असतील किंवा या भागातले आमचे सर्व कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांनी आमच्यापर्यंत आणले, ते जास्तीत जास्त पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. नुकतीच आपल्या जवळ इथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ही अभ्यासिका आपण सुरू केलेली आहे आणि जवळपास ते काम आता पूर्ण झालेलं आहे. बरेच मुलं तिथे अभ्यास करण्यासाठी आता येत आहेत. जवळपास सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवशी म्हणजे 3 तारखेला आपण अभ्यासिका सुरू केली आणि आज खूप चांगला असा प्रतिसाद त्या अभ्यासिकेला मिळतो आहे. त्यामुळे अभ्यासिका असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, आपल्या समोरच आनंदी अंगणच्या बाजूला आपण जॉगिंग ट्रॅक तयार केलेला आहे आणि तिथे लाठीकाठी प्रशिक्षण म्हणजे लहान मुला मुलींकरता लाठीकाठी प्रशिक्षण असेल, त्याचबरोबर संगीत योगा जिथे 200 ते 250 महिला या रोज संगीत योगा करण्यासाठी येत असतात आणि खूप चांगला प्रतिसाद, खूप चांगला अनुभव त्यांना या संगीत योगाचा आलेला आहे. त्यामुळे आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅकच्याच बाजूला आपण या संगीत योगाचं वर्ग हे सुरू केलेले आहे. त्याचबरोबर इथे विविध मंदिरांच्या ठिकाणी सभामंडप असतील, असे अनेक कामं आपण या पाईपलाईन रोडला आपण पूर्ण केलेले आहेत. आणि त्यामुळे खरं तर आपल्या सगळ्यांना मला निश्चित सांगायला आनंद होईल की आपल्या या भागात जवळपास अनेक रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण म्हणजे संत कबीर नगर या कॉलनीचं, या वसाहतीचं पूर्णपणे आपण कॉन्क्रीटकरण केलेलं आहे. काही 1-2 रस्ते शिल्लक असतील तर ते सुद्धा पुढच्या काळात मंजूर झालेले आहेत आणि त्या रस्त्यांचं सुद्धा कॉन्क्रीटकरण या पुढील काळात होणार आहे. त्यामुळे आपल्यालाही अजून काही सूचना असल्या तर निश्चित आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत किंवा आमच्यापर्यंत जर आपण पोहोचवल्या तर त्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्या तुम्ही सगळ्यांनी आम्हाला संधी दिली. 10 वर्ष काम करत असताना जिथे आपला मोठा मतदारसंघ आहे जिथपर्यंत पोहोचता येईल किंवा जे जे प्रश्न येतील त्यांच्यावर काम आतापर्यंत करत आलेलो आहोत. निश्चित पुढील काळात सुद्धा आपण आपल्या या पूर्ण मतदारसंघातील जे महत्वाचे आणि मोठे प्रश्न जर असतील तर निश्चित त्याच्या सुद्धा मागे लागून ते पूर्ण करू. सातपूर भाग हा सुद्धा खूप मोठा आहे. मग श्रमिक नगर असेल, शिवाजीनगर असेल, त्याचबरोबर आपला हा प्रभाग 8 आहे, 8, 9, 10, 11 असे 4 प्रभाग ज्या सातपूरमध्ये येतात आणि त्यामुळे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कॉलनीत आपल्याला माहिती आहे की काही ना काही प्रश्न हे असतात. आतापर्यंत त्या सोडवण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते सुद्धा काम करत आहेत. पुढील काळात आपण रेशन कार्ड यासाठी शिबिर हे प्रत्येक प्रभागात घेणार आहोत. त्यामुळे रेशन कार्डच्या सुद्धा अनेक अडचणी आहेत. त्या रेशन कार्डच्या कॅम्पमधून निश्चित आपल्या या समस्या त्यातनं सोडवू एवढं या निमित्ताने मी आश्वासित करते. आजच्या रामनवमीच्या आपल्या सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा देते. आपल्या महिला भगिनी ते मोठ्या संख्येने आहे म्हणून मी आपल्याला सांगेल की सातपूर बस स्टँड इथून तुळजा भवानी मंदिराला सकाळी 7 वाजता आपली बस सुरू झालेली आहे. त्याचबरोबर 10 वाजता अक्कलकोटला आपली बस सुरू झालेली आहे. ज्या कोणा भाविकांना तुळजापूर किंवा अक्कलकोटला जायचं असेल त्यांनी सातपूर बस स्टँड इथून त्यांना जाता येईल एवढंच या निमित्ताने सांगते. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मी रामनवमीच्या मनापासून शुभेच्छा देते. तुम्ही पुन्हा संधी दिल्याबद्दल सगळ्यांचा खूप मनापासून आभार मानते. जय श्रीराम. पवनपुत्र हनुमान की जय.
तुम्ही सर्वजण इथं आलात, आम्ही तुमचं खूप खूप कृतज्ञ आहोत की तुम्ही आम्हाला आज आम्हाला तोच आनंद आहे, जो मंदिर झाल्याचा जो आनंद होता तोच आनंद आम्हाला सर्वांना इथं लाभतो आहे. आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. ताई, आम्हाला कधी तुम्ही असं वाटलं नाही की तुम्ही आमदार आहे किंवा तुम्ही काय, तुम्ही फक्त आमच्यातली एक ताई आहे, आमच्या परिवारातली ताई आहे, आमची बहीण आहे असं आम्हाला वाटलं. नेहमी तुम्ही तोच भाव नेहमी म्हणतो. कधी भाऊ जरी आले तर कधी असं नसतं की एखादा नेता आला तो तामझाम चालू आहे, असं काहीच नाही. आमच्या परिवारातलं कोणीतरी आलं असं मला वाटतं. दीदी आम्हाला नेहमी फोन करून सांगत असते की असं असं हे सूचना देत असतं, मार्गदर्शन करत असते. आम्ही सर्वांचे आभारी आहोत, पूर्ण हिरे कुटुंबाचे आम्ही आभारी आहोत. आहोत काही उद्घाटन करायचं आणि निघून जायचं असं तर काही प्रकार नाही. परत आपल्याला आपल्या नागरिकांची काळजी आहे हे ताईंच्या ह्याच्यात दिसून येतं. ताई, तुमच्यासारखा नेता आम्हाला तर मंत्री म्हणून बघायचं होतं, पण ते पण होईल, तो काही हे नाही. आम्ही त्यासाठी प्रभू श्री रामचंद्रांना प्रार्थना करतो की आमच्या ताई नामदार व्हाव्यात आणि लवकरात लवकर मंत्रीपद यावं पुढे, त्यासाठी आम्ही सर्वांनी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या लोकार्पण प्रसंगी भाजपा नेते महेश हिरे, रामहरी संभेराव, भगवान काकड, रोहिणीताई नायडू, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, माजी नगरसेविका नैनाताई गांगुर्डे, सविताताई गायकर, रश्मिताई हिरे बेंडाळे, शिवाजी शहाणे, भीमराव कडलक, नारायण जाधव, राजे हिरे, महेंद्र शिंदे, दादा आरोटे, दशरथ लोखंडे, प्रवीण पाटील, दत्ता पाटील, रोहित पेखळे, दर्शन शिंदे, कैलास जाधव, गौरव बोडके, अशोक जाधव, तुषार पगार, बजरंग शिंदे, अजित कुलकर्णी, शिवाजी महाले, रवींद्र जोशी, संदीप काळे, हेमंत नगरे, शिवम तिवारी, समाधान देवरे, हेमंत नागरे, गोरख घोलप, प्रदीप कोठावदे, शरद शिंदे, प्रवीण आहिर, रुंजा मुसळे, संदीप भोजने, संजय राऊत, निलेश जोशी, शरद चिखले, शिरीष अण्णा, नवनाथ वैद्य, सीताराम गायकवाड, पुंडलिक बस्ते, गोरक्षनाथ चव्हाण, आदित्य रसाळ, संदीप गोसावी, वनिता शिंदे, राजश्री जाधव, पूजा क्षीरसागर, भारती खेळकर, योगिता मोरे, चव्हाण मावशी आदींसह सोमेश्वर कॉलनी, रामानंद नगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.